भारताच्या ऐतिहासिक भूमीचा तुम्ही विचार करता तर त्यावेळेस आपल्याकडे राजे रजवाडे असायचे. म्हणजे एका प्रकारे राजा असायचा आणि राजा हा वंश परंपरेने कार्य करायचा. जसे की आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, ते गेल्यानंतर त्या प्रकारचे आपण पेशवे, त्याच्यानंतर संभाजी महाराज, त्याच्यानंतर हळूहळू हळू सक्सेसर म्हणून तिथं पेशवे पद आलेले. सेम त्या प्रकारे प्रत्येक देशामध्ये किंवा प्रत्येक भागामध्ये राजेशाही पद्धत होती. काय होती? राजेशाही पद्धत. परंतु ज्यावेळेस ह्या राजेशाही पद्धतीचं असलेलं रूपांतर एक इंग्रज सारख्या शासनाने हातात घेतलं तर शासन वर्ग कार्यकर्ता हा तुमचा ब्रिटनचा राजा किंवा राणी झाला. म्हणजेच तो एका प्रकारचा असलेला स्वतः तयार केलेले कायदे सामान्य जनतेला बळजबरी लादायला लागला. हळूहळू सामान्य जनता त्या गोष्टीला काय करायला लागली? स्वीकारायला लागली. इंग्रजांनी केलेले कायदे आपण गुमाटपणे काय करत होतो? स्वीकारत होतो. मग त्या राजा किंवा राणींनी बनवल्या चार्टर, त्यांनी पाठवल्या चार्टर आपण काय करायचो? स्वीकारायचो. मग ह्या सगळ्या गोष्टीमुळे काय झालं की तुमचं असलेलं अस्तित्व राजा आणि प्रजा अशा पद्धतीच्या संबंधामध्ये अडकायला लागलं. मग राजा जे सांगल त्यांनी कोणी ऐकायचं? प्रजेने ऐकायचं. अशा प्रकारे गोष्टी तयार झाल्या. पण जेव्हा खऱ्या अर्थाने आंतरराष्ट्रीय स्तरावर ह्या सगळ्या गोष्टी बदलायला लागल्या, त्याच्यामध्ये विशेषतः 1720 आणि त्याच्यानंतर 1776 मध्ये दोन गोष्टी घडल्या. ते म्हणजे one is your French Revolution आणि second one is your American Revolution. French राज्यक्रांती आणि दुसरी काय आहे? अमेरिकन राज्यक्रांती. तर ह्या संदर्भामध्ये ज्या वेळेस आंतरराष्ट्रीय स्तरावरचे असलेले काही सामाजिक स्वरूपातले आणि राजकीय विचारवंतांचा जन्म झाला आणि त्यांनी दिलेल्या काही थेरीजमुळं आपल्याला राजा आणि प्रजा ही संकल्पना तोडावी लागेल आणि आता कुठेतरी लोकांचं राज्य प्रस्थापित व्हावं याच्यासाठी काहीतरी कृत्य करावं लागल. याच्यावर जेव्हा भाष्यता झाली त्यावेळेस 1720 ते 1730 पर्यंत फ्रेंच रिव्होल्युशनचा आपल्याला संदर्भ घेता येऊ शकतो. फ्रेंच रिव्होल्युशन मध्ये लुईस 14 नावाचा राजा होता. त्या लुईस 14 नावाच्या राजाला सामान्य जनतेने पाय उतार केलं आणि सांगितलं काय की यापुढे राजा तुझं एकाधिकारशाही आम्हाला मान्य नाही. आता इथं राज्य कोणाचं असणार आहे? जनतेचं राज्य असणार आहे. कोणाचं राज्य असणार आहे? जनतेचं राज्य असणार आहे. मग हे फ्रेंच रिव्होल्युशन मध्ये झालं. अमेरिकन रिव्होल्युशन मध्ये 13 ज्या कॉलनीज होत्या त्या फ्रीडम झाल्या आणि हळूहळू संपूर्ण जगामध्ये एका प्रकारे लोकशाहीचे वारे व्हायला लागले. भारत स्वतंत्र झाला 47 मध्ये, 50 मध्ये संविधान ऍप्लिकेबल झालं आणि भारताने आता स्वीकारलं की इथं कोणत्याही एका व्यक्तीचं, घराण्याचं किंवा त्या प्रकारचं असलेले राजा किंवा राणीचं अस्तित्व असणार नाही, इथं कोणाचं राज्य असणार आहे.